सोळा सतरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस रुपये चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस अठ्ठावीस चाळीस रुपये चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये सेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन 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 रुपये छप्पन रुपये तैवान बिन पेरू. चौदा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये वीस एकवीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस रुपये तैवान पिंक पेरू. अकरा बारा बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये तैवान पिंक पेरू. चार रुपये सात रुपये सात रुपये आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये बारा बारा रुपये बारा रुपये पेरू तैवान पिंक. अठरा अठरा वीस रुपये वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस रुपये वीस एकतीस बत्तीस रुपये तेहतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये छत्तीस रुपये सत्तर अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास पन्नास रुपये एकावन्न बावन्न त्रेपन्न रुपये त्रेपन्न चोपन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये पंचावन्न पंचावन्न रुपये पंचावन्न रुपये संत्रा. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस वीस एकवीस बावीस रुपये तेवीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस सत्तावीस रुपये सत्तर अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये तीस एकतीस रुपये बत्तीस रुपये बत्तीस बत्तीस रुपये बत्तीस रुपये संत्रा. कोरे चंद्रकांत पवार. सात रुपये सात रुपये आठ रुपये नऊ रुपये दहा रुपये दहा रुपये अकरा रुपये बारा रुपये बारा तेरा चौदा रुपये चौदा पंधरा रुपये पंधरा सोळा रुपये सतरा रुपये आठ रुपये अठरा आठ रुपये अठरा आठ रुपये संत्रा. चौदा चौदा पंधरा पंधरा सोळा सतरा अठरा वीस रुपये वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये तीस एकतीस रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये चौतीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये चौतीस रुपये चौतीस आठ रुपये एकोणचाळीस चाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस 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 त्रेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये कुंदन खरबूज. सतरा अठरा वीस रुपये वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपये पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये सत्तर अठ्ठावीस रुपये एकोणतीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये बत्तीस रुपये तेहतीस रुपये तेहतीस चौतीस रुपये पस्तीस रुपये पस्तीस छत्तीस रुपये छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस रुपये कुंदन खरबूज. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस चोवीस रुपये चोवीस रुपये कुंदन खरबूज. सत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर रुपये शंभर शंभर रुपये शंभर रुपये रामफळ.
पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये रामफळ. पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस रुपये, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, आठ रुपये, आठ एकोणचाळीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये रामफळ.